ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भिवंडी तालुक्यातील जुना मुंबई आग्रा महामार्गावरील धामणगाव परिसरात भरधाव वेगात रिक्षा दुचाकीस्वाराला वाचवण्यात रिक्षा थेट दुभाजकाला आदळली आणि रिक्षामधील प्रवास करणारे पाच जण गंभीर जखमी झाले. त्यापैकी दोघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या संपूर्ण घटनेचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. या संपूर्ण घटनेत किशोर पाटील, सतीश जाधव असं अपघातात मृत्यू झालेल्यांची नावं आहेत, तर गुरुनाथ भोईर, मोहम्मद अली, डेझिल जाधव असं अपघातात जखमी झालेल्यांची नावं आहेत. वडपे ग्रामपंचायत हद्दीतून आठ मार्च रोजी दुपारच्या सुमारास पाच प्रवाशांना घेऊन एक रिक्षा भिवंडीच्या दिशेने निघाली होती. परंतु धामणगाव परिसरात पोहोचताना एक दुचाकीस्वार रस्त्याच्या बरोबर मधोमध थांबला. परंतु भरधाव वेगात असलेली रिक्षा दुचाकी स्वाराला वाचवताना थेट दुभाजकाला जाऊन आदळली आणि रस्त्यावर रिक्षा पलटी झाली. या भीषण अपघातात रिक्षामधील पाचही प्रवासी गंभीर रूपी जखमी झाले. स्थानिकांनी तात्काळ मदत घेऊन त्यांना भिवंडी येथील उपजिल्हा रुग्णालयात पाठवलं. दरम्यान उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झाल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी कळवा येथे हलवण्यात आलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.